नमस्कार, लग्नानंतर होईलच प्रेम. तर या मालिकेच्या डेली अपडेटसाठी मी तुमचं स्वागत करते मराठी मन माझ्या या चॅनेलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की पार्थ आणि जीवा नंदिनी आणि काव्याला घ्यायला तिच्या घरी गेलेले असतात आणि तिच्या घरी गेल्यानंतर तिथे पोचल्यावरती पार्थला आणि जीवाला तिथे नंदिनी आणि काव्यासोबत जे काही चांगल्या आठवणी घालवलेल्या असतात त्या तिथे गेल्यावर त्यांना आठवतात. जीवाला आठवतं की आपण सोबत जेवण केलं होतं आणि काव्याला सुद्धा भेटायला गच्चीमध्ये गेलो होतो आणि पार्थला सुद्धा आठवतं की आपण सगळे कसं एकत्र जेवण केलं होतं. आता हे आठवून दोघंही नर्वस झालेले असतात आणि तेवढ्यातच काव्याचे वडील तिकडून येतात आणि विचारतात की काय विचार करताय दोघं. तर पार्थ म्हणतो काहीच नाही, आता कामाचा विचार करत होतो. तर ते म्हणतात काय झालं, कामाचा ताण आहे का? नाही, आता नॉर्मल रुटीनमध्ये उद्यापासून मला काम चालू करायचं आहे. तर जीवा मनातच म्हणतो नॉर्मल रुटीन नॉर्मल रुटीनमध्ये हा काम करणार आहे, कसं काय शक्य आहे, असं विचार करतो. आणि तेवढ्यात काव्याचे वडील म्हणतात ठीक आहे, कसा झाला प्रवास? तर ते म्हणतात छान झाला आणि म्हणतात चला आपण जेवायला घेऊयात आणि त्यांना आतमध्ये घेऊन जातात. आता इकडे आरुषीला खूप वाईट वाटलेलं असतं की तिचं काव्यासोबत भांडण झालेलं असतं आणि त्यासाठी ती काव्याला सॉरी बोलायला आलेली असते. तर काव्याला म्हणते की सॉरी, मी जे काही वागले त्याच्याबद्दल, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं, असं बोलून ती तिला मिठी मारते. आणि तेवढ्यातच तिकडून नंदिनीसुद्धा येते आणि नंदिनी म्हणते दोघीच मिठी मारताय, मलाही घ्या ना तुमच्या मिठीमध्ये. हे ऐकून काव्याला मात्र राग येतो. काव्या म्हणते आता पहिल्यासारखं काहीच होणार नाही. तर ती म्हणते का मला तुम्ही पहिल्यासारखं तुमच्या मिठीत घेणार नाही, आपण तिघीही एक आहोत ना. तर काव्या म्हणते आता ते सगळं बदललेलं आहे. तर नंदिनी म्हणते बदललेलं काहीच नाही, आपल्या प्रेमाच्या मध्ये कोणीच येणार नाही आणि तुला आपल्या चांगल्या क्षणांची, आपल्या चांगल्या आठवणींची शपथ आहे आणि मला मिठीमध्ये घ्या, असं करून ती येते. आणि तेवढ्यातच आरुषी तिच्या मिठीत जाते आणि काव्या जातच असते. तेवढ्यात तिची आई येते आणि म्हणते की पाहुणे आलेले आहेत, जीवा आणि पार्थ आलेला आहे तुम्हाला न्यायला. आणि हे ऐकून पुन्हा काव्या संतापून जाते आणि डोक्याला हात लावते. तर म्हणते की हे लोक आलेच का, असं विचार करून तेवढ्यात नंदिनी म्हणते की नर्वस होऊ नकोस. तर काव्याची आई सांगते की चला आता आपण जेवायला घेऊयात, चला खाली जाऊया. तर काव्या म्हणते नाही, मला जेवायला यायचं नाही आहे. तर नंदिनी म्हणते असं नको बोलूस ना, चल ना, अशी वैतागून जाऊ नको ना, चल ना खाली जेवायला. आणि आई म्हणते आता ही काय करते काय माहिती. तर आता वैतागलेल्या चेहऱ्यानेच काव्या खाली जेवणासाठी जाते आणि त्यानंतर आई म्हणते ठीक आहे, वैतागून तर वैतागून, निदान जेवणासाठी खाली गेली आहे तरी ना. तर आता नंदिनी विचार करते हे असं करून चालणारच नाही. आता सगळे जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात आणि तेव्हाच छान बेत केलंय तुमच्या सासूबाईंनी असं काव्याचे वडील म्हणतात आणि ते लोक जेवायला चालू करतात. तेव्हाच नंदिनी म्हणते जीवाला की हे घ्या.
ही आहे कोळंबी स्पेशल, माझ्या आईने केलेली स्पेशल डिश. तर लगेच काव्या मोठ्याने ओरडून बोलते, अगं ताई त्याला देऊ नकोस, त्याला ॲलर्जी आहे प्रॉन्सची. तेव्हा सगळे तिच्या तोंडाकडे बघायला लागतात की अचानकच कशी बोलली. तेव्हा जीवा हे सगळं सावरताना म्हणतो की नाही, जेव्हा पार्थचं लग्न होतं त्यावेळेत आम्ही हा मेनू ठरवत असताना तेव्हा मी सांगितलं होतं काव्याला की मला ॲलर्जी आहे प्रॉन्सची, त्यामुळेच तिच्या लक्षात आहे ते. आणि आता यानंतर नंदिनी म्हणते, हे घ्या रसगुल्ला, आणि रसगुल्ला त्याच्या वाटीत देतो. तेवढ्यातच त्याला आठवतं की रसगुल्ल्यावरून आपण दोघं काय बोललो होतो, मी काव्यासोबत काय बोललो होतो हे जीवाला आठवतं आणि जीवा त्या आठवणींमध्येच रम्य होऊन जातो. आणि त्या आठवणींमध्ये गेल्यानंतर त्याला आठवतं की त्यावेळेस तो बोललेला असतो, रसगुल्ल्यासारखी आहेस तू. काव्याला म्हणत असतो, तू रसगुल्ल्यासारखी मऊ मऊ आहेस आणि मला तू खूप आवडतेस. आणि अशीच त्याने काहीतरी कविता केलेली असते. तर तेच त्याला आठवतं आणि अचानकच तो पुटपुटायला लागतो, बडबडायला लागतो. आणि तेव्हा सगळे म्हणतात काय झालं. तर तेवढ्यात काव्याची आई म्हणते की मला तुमच्या आईने सांगितलेलं की ही तुमची स्पेशल डिश आहे. आणि नंदिनीसुद्धा हेच म्हणते की हो, मलासुद्धा सांगितलं होतं. तेवढ्यात जीवा म्हणतो, हो जरी स्पेशल असली तरी मला आता ती आवडत नाही, कारण मला गोडची ॲलर्जी होते आणि मला पचनक्रियेला पण प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मला रसगुल्ले आवडत नाही. हेच ऐकून काव्याला खूप राग येतो आणि ती जेवणाच्या जागेवरून उठून बेडरूममध्ये जाते रागारागाने. तेवढ्यात नंदिनी पार्थला म्हणते की I am very very sorry, कारण ती अशी उठून गेल्याबद्दल, तर खरंच मी तिच्याकडून माफी मागते. तर पार्थ तिच्याकडे बघतच राहतो आणि जीवा म्हणतो, अहो नंदिनी, तुम्ही कोणाकोणाची माफी मागणार आहेत आणि कोणत्या कोणत्या कारणाने? आता तर तिला ही सवयीच झाली आहे जेवणाच्या ताटावरून उठून जायची. आपल्या घरी असती तरीसुद्धा ती जेवणाच्या ताटावरून उठूनच गेली असती. आता पार्थ म्हणतो की चला जाऊया, आपल्याला लेट होतंय, आम्हाला लेट होतंय, तर तुम्ही काव्याला घेऊन या. तर तिची आई म्हणते, हो मी पाहून येते. आणि यानंतर काव्याची आई तिला बोलवण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये जाते आणि काव्याला म्हणते, काव्या अगं तुझ्या लग्नाच्या वेळेत एवढी घाई झाली की मला तुझ्या आवडते कपडे द्यायलाच जमले नाही, पॅक करायलाच जमले नाही, जे हाती लागलं तेच मी तुला दिलं, तर आता तुझ्या आवडते ड्रेससुद्धा मी बॅगेमध्ये भरते. तर काव्या म्हणते, आई मी जाणार नाही आहे आई. तर काव्याची आई म्हणते, अगं असं बोलू नकोस, आता भरल्या ताटावरून तू उठून वरती आली, तुला कळतंय का तू कशी वागतेस? त्रास हा सगळ्यांनाच होतोय आणि तुझ्यापेक्षा जास्त त्रास तर नंदिनीला होतोय. नंदिनीचं ज्याच्याशी लग्न होणार होतं तोच तिचा नवरा तुझ्याबरोबर लग्न झालेलं आहे हे पाहून तिला किती वाट वाईट वाटत असेल. तर त्यामुळे तू जरा तिच्या मनाचाही विचार कर की तिच्या मनावर काय बितत असेल. तिघांनीसुद्धा आता ॲक्सेप्ट केलेला आहे की या लग्नाला आपण सावरायचं आहे, पण तूच का अशी करते? तर काव्या म्हणते, मी जाणार नाही म्हणजे नाही. मी काय तुला एवढी जड झाली आहे का? म्हणजे आता इथे माझा अधिकार नाही आहे का? तर आई म्हणते, अगं तसं नाही, इथे तर आम्ही लाड करतोच आहे. एकच घर होतं जिथे तुमचा लाड होत होता, आता तुमच्याकडे दोन घरं आहेत लाड करण्यासाठी. तर काव्या म्हणते, तू काय बोलतेस थोडं तरी तुला कळतंय का? तू ज्या गोष्टींमध्ये बद्दल बोलतीयस ना तर तसं काहीही घडत नाही. तिथे रम्या आणि वसू आत्या आणि दुसरी पण आत्या, त्या तिघीसुद्धा त्रास देतात, टोमणे देतात. आम्हाला प्रत्येक वेळेस टोमणे देऊन लाचार करतात. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये मला आता तिथे जायचं नाही आहे, माझा जीव तिथे घुसमटतोय. तर ती म्हणते, आई म्हणते की बरं ठीक आहे, पण त्यांना आपण कारण काय सांगणार आहे? मी काव्याला का पाठवली नाही? अगं कारण आहे ना आई, कारण आहे, माझ्या परीक्षेचा अभ्यास आहे असं सांगू त्यांना. तिथे त्या आत्यांमुळे माझा अभ्यास होत नाही आहे हे सांगू. तर आई म्हणते, असं चालणार नाही, तुला जावंच लागेल. आणि यापुढेही तुला सांगते की हे इथे राहायचं किंवा सोडून सासर सोडून इथे राहायचं, पुन्हा नाव काढायचं नाही. दोन्ही घरं तुमच्या आहेत, पण आता दिलेल्या घरी तुला जावंच लागणार आहे. आणि हवं असेल तर नंतर तू थोड्या दिवसांनी इकडे ये राहायला, पण आलीस तरी पुन्हा तुला जावंच लागेल हे लक्षात ठेव. आणि असं बोलून तिची बॅग भरायला घेते आणि तिच्या कपाट ओपन करते आणि कपाटात बघते तर काय, कपडे घेते आणि ती कपडे ठेवायला जात असते, ते एक बॉक्स खाली पडतो आणि बॉक्समधून तिच्या आणि जीवाच्या ज्या काही आठवणींच्या वस्तू असतात त्या सगळ्या खाली पडतात.
उचलून म्हणते की अगं तुझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे?
आणि त्यामध्ये नेमकं असतं लवचं लॉकेट असतं जे गळ्यामध्ये घालतात आणि त्याच्यामध्ये जीवा आणि काव्याचा फोटो लावलेला असतो आणि त्याच लॉकेटवर नेमकी आईची नजर जाते.
तर काव्या न घाबरता म्हणते, हो आमचं एकमेकांवर प्रेम आहे. तर ती म्हणते, केव्हापासून? लग्नापासून? तर म्हणते, नाही, लग्नाच्या आधीपासूनच आम्ही एकमेकांना ओळखतोय आणि आमचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे.
आता आईची नजर गेल्यानंतर आईला आश्चर्य वाटतं की अरे हे काय, आणि आई ते लॉकेट
तर आता हे ऐकल्यानंतर काव्याच्या आईला नेमका शॉकच बसतो आणि तिला हलकीशी चक्कर आल्यासारखी होते आणि ती म्हणते की मग हे तू आम्हाला का सांगितलं नाही आधी? आणि ती पाहतच बसते काव्याकडे. आता ती हा विचार करते की माझ्या ह्या पोरीला सुद्धा तितकंच दुःख आहे, आता काय करायचं म्हणून विचार करते. आता आपण पुढल्या भागामध्ये पाहणार आहोत की हे लॉकेट पाहिल्यानंतर सुद्धा आई म्हणते की हे अशा प्रकारे तू नंदिनी ताईला सांगू नकोस की तुझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. अचानक सांगितल्याने त्यांना त्रास होईल आणि त्या गोष्टीचा परिणाम पूर्ण घरांवर होईल. आत्ताच तू ही गोष्ट सांगू नकोस आणि हात जोडते तिच्याकडे. आता हे ऐकून झाल्यानंतर काव्याला अजून आश्चर्याचा धक्का बसतो की एवढं कळूनसुद्धा ही म्हणते की कळायला नको घरामध्ये. तर ती म्हणते, मला एवढंच करायचं आहे की या बिघडलेल्या गोष्टी सगळ्या सरळ करायच्या आहेत असं आईला सांगते. आणि यानंतर ती इथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते की तुम्ही दोघी एकमेकींशी काय बोलताय, मला पण सांगा, आईला असं काय सांगितलंस की आईचा चेहरा एवढा उतरलेला आहे. तर ती म्हणते काही नाही सांगितलेलं म्हणून तुम्ही आता दोघी जा. आणि हे जेव्हा हे लोक चौघंही परतणीसाठी घरी परतणीसाठी जातात आणि गाडीमध्ये असतात तेव्हा काव्याला खूप राग येतो आणि काव्या म्हणते की गाडी पहिली साईडला घ्या, गाडी पहिली साईडला घ्या, मला तुमच्या चौघ तिघांशीही बोलायचं आहे. आणि त्यानंतर ती तेच सांगणार असते की नेमकं झालेलं काय आहे आणि माझं आणि जीवाचं प्रेम आहे की वेगळं काही सांगणार आहे, याचं उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे. आता मी तर तुम्हाला उद्याचे अपडेट दिलेले आहेत की उद्या नक्की काय दाखवणार आहेत. आता काव्या रागारागाने गाडी साईडला घेऊन म्हणत असते की मला तुमच्याशी बोलायचं आहे, नेमकं ती काय बोलणार आहे, तुम्हाला काही आयडिया आहे का, तर तुम्ही ती कमेंट्समध्ये लिहू शकता. आणि असेच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.